नमस्कार मंडळी, आज आपण कवठे गावचे फौजी सचिन पोळ यांच्यासोबत त्यांच्या आर्मीमध्ये भरती होण्या अगोदरपासून ते आर्मीमधून रिटायर होण्यापर्यंतचा संपूर्ण प्रवास आज जाणून घेणार आहोत. नमस्कार फौजी.
नमस्कार.
तुम्ही या क्षेत्रात येण्याचे कधी ठरवले?
मी वयवर्ष 18 असताना 12वी पासआउट झाल्यानंतर आर्मीचं वेड लागलं होतं. आर्मीमध्ये भरती होण्याची इच्छा होती आणि आपण देशासाठी काहीतरी थोडंफार करावं असं वाटत होतं. त्यामुळे मी भरतीसाठी 12वी झाल्यानंतर ट्राय करत होतो. 2-3 भरत्या केल्या, त्यामध्ये काही सक्सेस नाही झाले. नंतर चौथ्या भरतीला मी भरती झालो. 2000 साली मी कोल्हापूर या ठिकाणी टेंबलाई नाका या ठिकाणी भरती झालो PA विभागामध्ये. आणि त्याच्यानंतर मला Maratha regiment, 7 Maratha regiment training झाल्यानंतर मला मराठा रेजिमेंट मिळालं.
तुम्ही 11वी 12वी कोणत्या कॉलेजमधून केली आणि कोणत्या साईडने केली?
मी 11वी 12वी राजेंद्र उच्च माध्यमिक विद्यालय खंडाळा या ठिकाणी केली. माझा व्यवसाय शिक्षण विभाग होता, त्यामध्ये मी इलेक्ट्रिशियन साईडला होतो.
तुमची NCC complete झाली आहे का आणि NCC म्हणजे काय ते थोडक्यात सांगा.
मी NCC ला वगैरे काही नव्हतो, परंतु मी आर्मीमध्ये भरती झाल्यानंतर दिल्ली परेड 3 वेळेस केलेले आहेत. तर NCC बद्दल मी सांगतो. NCC केल्यामुळं आपल्याला जर 3 वर्ष आपण कंटिन्यू NCC पूर्ण केली तर आपल्याला तिसऱ्या वर्षी सी सर्टिफिकेट मिळतं. ते सी सर्टिफिकेट जे मिळतं ते सर्टिफिकेट मिळाल्यामुळं आपल्याला आर्मी भरतीला काही पर्सेंटेज सूट दिली जाते. रिटर्नमध्ये भरती होण्यासाठी आपल्याला सूट दिली जाते, त्याचा आपल्याला फायदा होतो. तसंच आर्मीमध्ये ट्रेनिंग कशा प्रकारे असतं, आपलं डिसिप्लिन कसं असावं हे आपल्याला NCC मध्ये आपल्याला ट्रेनिंग मिळतं. त्यामुळं शक्यतो प्रत्येक मुलांनी NCC ही करावीच.
तुम्ही आर्मीच्या भरती किती दिल्या आणि कितव्या भरतीला तुम्ही भरती झाला?
मी आर्मीच्या 3 भरत्या दिल्या आणि मी चौथ्या भरतीला भरती झालो.
तुम्ही भरती झाला ती भरती कोणत्या ठिकाणी होती व किती साली?
मी भरती झालो ते ठिकाण कोल्हापूर या ठिकाणी होतं. कोल्हापूर टेंबलाई नाका TA battalion या ठिकाणी मी भरतीला होतो. 2000 साली मी भरतीला होतो.
तुम्ही आर्मीमध्ये भरती झाल्यानंतर किती दिवसाची ट्रेनिंग असते?
आर्मीमध्ये भरती झाल्यानंतर 9 महिन्याचं ट्रेनिंग असतं. 9 महिन्याचं ट्रेनिंग झाल्यानंतर मग
ट्रेनिंगला काय काय शेड्यूल असते ते थोडक्यात सांगा. म्हणजे ट्रेनिंग तुम्ही भरती झाल्यानंतर
ट्रेनिंगमध्ये काय आपलं रोज सकाळी लवकर पहाटे उठायचं, फिजिकल ट्रेनिंग, PT होते. त्याच्यानंतर वेपनचं ट्रेनिंग मिळालं जातं. त्याच्यानंतर मग 4 वाजता गेम परेड असतो, खेळायचं असतं ट्रेनिंग.
परत
तुम्ही जेव्हा आर्मीमध्ये होता तेव्हा तुमचं रुटीन कसं असायचं? रुटीन कसं?
ऑन ड्युटीवर असताना.
हा, ऑन ड्युटी असताना.
हा, ऑन ड्युटीवर असताना आपली आपण ड्युटी करायची. मॉर्निंगला आपली PT होते, वर्कआउट होतो. त्याच्यानंतर ज्यांची ड्युटी असेल ते ड्युटीला जातात. बाकी वेपनचे क्लासेस होतात, पुढच्या बाकीच्या वेपन बद्दल माहिती मिळते. बाकी मग काय, हे असंच रोजचं नित्यक्रम शेड्यूल चालायचं.
तर तुमच्या संपूर्ण सर्व्हिसमध्ये किती ठिकाणी बदल्या झाल्या आणि कोणकोणत्या ठिकाणी झाल्या?
माझ्या मॅक्झिमम 6-7 ठिकाणी सर्व्हिसमध्ये बदल्या झाल्या. लेह लडाख, पुंछ, नौसेरा, राजस्थान. परत मी 2 वर्ष एक 6 महिन्यासाठी साऊथ आफ्रिका, कांगो या ठिकाणी होतो शांती सेनेसाठी.
तुम्ही भरती झाला तेव्हा तुमची पोस्ट काय होती आणि रिटायरमेंट झाला त्यानंतर तुमची पोस्ट काय होती?
भरती झाल्यानंतर मी शिपाई होतो आणि रिटायरमेंट झाल्यानंतर हवालदारमध्ये मी रिटायर झालो.
तुमच्या लाईफ मधला एखादा स्ट्रगल पिरियड सांगा जो तुम्ही विसरू शकत नाही कधीच लाईफमध्ये.
म्हणजे आता स्ट्रगल पिरियड सांगायचं म्हटलं तर भरतीसाठी मी ट्राय करत असताना मी 3 वेळेस मेडिकल अनफिट झालो होतो. पण त्यावेळी 3 वेळेस मेडिकल अनफिट झालो, पण मी मनानं खचून नाही गेलो. परत परत ट्राय करत राहिलो. मी शेवटच्या मला वाटतं चौथ्या भरतीला मी भरती झालो.
ड्युटीवर असताना तुमच्या समोर एखादा घडलेला प्रसंग जो तुम्ही कधी विसरू शकत नाही असं सांगू शकताय?
ड्युटीवर असताना माझ्या बरोबर लाईफमध्ये पहिल्यांदाच घडलेला प्रसंग असा होता की आम्ही एक दिवशी रात्रीचं ऑपरेशनसाठी निघालो होतो. रात्रीच्या 12 वाजता आम्ही ऑपरेशनला निघालो. आम्हाला खबर मिळाली होती मिल्टन या ठिकाणाहून जाणार आहेत. तर आम्ही रात्रीच्या 12 वाजता आम्ही आमचा आंबूस लावलं होतं आणि जसं खाली खोल नाल्यामधून मिल्टन जायची खबर आम्हाला मिळाली, या लोकेशनला मिल्टन आलेले आहेत. तर आम्ही अशा ठिकाणी गेलो की एक 1.5 किलोमीटर स्लोप होता, तिथून खाली उतरून गेलो आम्ही. त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या उंची एवढी गवत झाडी होती, पण आम्ही 10 एक जण होतो. आम्ही न हे करता नाईट विजनच्या साह्याने आम्ही व्यवस्थित आम्ही सुखरूप पोहोचलो आणि आमच्या समोरच्या फॉरवर्ड पोस्टावर मिल्टन अटॅक करणार तोपर्यंत आमच्या दुसऱ्या पार्टीने त्यांच्यावर फायर केल्यानंतर ते खाली नाल्यामध्ये मिल्टन आले. नाल्यामध्ये मिल्टन आल्यानंतर आम्ही त्यांना समोर कॅप्चर करण्यासाठी नाल्याला आंबूस लावून बसलो होतो नाल्यावरती. आणि ज्यावेळी आम्ही नाल्यावरती आंबूस लावून बसलो होतो, रात्रीच्या आम्ही 12 वाजता निघालो होतो. आम्हाला संपूर्ण रात्र आमची त्या आंबूसमध्ये गेली. पहाटेचा आम्हाला एक मिल्टन सापडला. तो मिल्टन सापडल्यानंतर आम्ही त्या मिल्टनला, तो मिल्टन आमच्याकडे फायर करत होता, आम्ही त्याच्यावर फायर करत होतो. आमच्या अंगावरती ग्रेनेड फेकत होता. मॅक्झिमम आम्ही 10 मीटर अंतरावर आपसमध्ये आमची आपसमध्ये लढाई चालू होती. तर त्यावेळी अशी कंडिशन झाली की कोणाकडे पाणी प्यायला बी नव्हतं. नाल्यामधून रक्ताचं, त्याचं मिल्टनचं रक्ताचं पाणी वाहत होतं. आम्हाला समजत नव्हतं मिल्टन कॅज्युअलिटी झालाय का मेलाय, हे काही समजत नव्हतं. रात्रभर आमचा तो फायरिंगचा कार्यक्रम चालू राहिला.
त्याच्यानंतर उजडल्यानंतर आम्हाला समजलं की हा मिल्टन जागेवर हे झालाय. त्याच्यानंतर मग आमच्या सर्व टीमनं तो मिल्टन ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे आमचं रात्रभर आंबूस झालं. परत आमचं दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या लोकेशनला दिवसा 3 वाजता पोहोचलो. हा सगळ्यात मोठा आमच्या लाईफमधला आणि चांगला अनुभव आहे की त्यावेळी आम्ही मोठ्या संकटातून आम्ही सुखरूप बाहेर पडलो.
ड्युटीवर असताना तुम्ही किती वर्ष आर्मीची सर्व्हिस केली?
मी 17 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस केली.
जी मुलं 2024 मध्ये आर्मीसाठी भरती करतायत त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल, ऍडवाइस?
मी आता जे भरतीसाठी आर्मीसाठी ट्राय करतात, पोलीस भरतीसाठी ट्राय करतात, त्या सर्व मुलांना सांगू इच्छितो, आपली स्वतःचे जे कष्ट आहेत, व्यायाम, फिजिकल आणि अभ्यास, स्टडी करायचं सोडून देऊ नका. एक ना एक दिवस आपल्या केलेल्या कष्टाचं फळ हे जरूर मिळणार. माझ्यावरून मी माझा अनुभव सांगतो की प्रत्येकानं स्वतःची मेहनत करायचं सोडू नका आणि प्रयत्न करत राहा.
आता सर तुम्ही आफ्टर रिटायरमेंट नंतर काय करता सध्या?
मी आता रिटायरमेंट नंतर माझं जॉबचं चालू आहे, पोलीस भरतीचा ट्राय चालू आहे, तलाठी भरती, पोलीस भरती. ज्या ठिकाणी माझं गव्हर्नमेंटला सिलेक्शन होईल त्या ठिकाणी मी जायची इच्छा आहे. तत्पश्चात मी आता सध्या नैसर्गिक शेती यावरती जास्त फोकस आहे. Shri Shri Institute Agriculture and Science Technology Trust Bangalore या संस्थेचा मी सातारा जिल्हा समन्वयक आहे, नैसर्गिक शेतीचा प्रशिक्षक आहे. मी सध्या आत्ताच्या ह्या वाढत्या प्रदूषणामुळे दूषित आपण अन्न खातोय, जे केमिकलयुक्त अन्न आपले आपण बिना केमिकलयुक्त अन्न आपल्या शेतीमध्ये कसं कशा प्रकारे आपण कमी खर्चामध्ये कसं तयार करायचं याबद्दल मी सध्या मार्गदर्शन देतो. तसेच जी युवा पिढी आता भरकटलेली आहे, मोबाईल नाहीतर व्यसनाधीन झालेली आहे, त्यांच्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेमार्फत जे योगाचे प्रशिक्षण दिलं जातं याचंही मी मार्गदर्शन युवा वर्गाला करत असतो. आता सध्या माझं हे चालू आहे.
तर तुमच्याकडून जर कुणाला योगाबद्दल आणि नैसर्गिक शेतीबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा फोन नंबर आहे 9423822827.
धन्यवाद सर.
धन्यवाद.